नमस्कार यूट्यूब फॅमिली, आज आपण बनवणार आहोत मँगो रबडी कुल्फी. त्यासाठी इथे मी 1 कप आमरस आणि 1 कप रबडी घेतली आहे. ते मिक्स करून घेऊया. रबडी कशी बनवायची याची रेसिपी मी दाखवली आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. कुल्फीचं बॅटर खूप घट्ट आहे, त्यामध्ये 1/4 कप दूध घालून आपण ते सैलसर करून घेऊया. चांगलं मिक्स केल्यानंतर त्यामध्ये पिकलेले आंब्याचे बारीक तुकडे आणि 1/4 चमचा वेलची पावडर टाकूया आणि मिक्स करून घेऊया. कुल्फी बॅटर इथे आपला तयार झालेला आहे. हा आपला कुल्फी मोड आहे. त्यामध्ये चमच्याने आपण कुल्फी बॅटर टाकून घेऊया. कुल्फी मोडमध्ये बॅटर भरून झाल्यानंतर आपल्याला टॅप करून घ्यायचे 2 ते 3 वेळा. फॉईल पेपरने चारी बाजूने आपल्याला कव्हर करून घ्यायचे आणि त्यामध्ये कुल्फी स्टिक टाकून 10 ते 12 ताससाठी फ्रीझरमध्ये ठेवायचे. 12 तासानंतर आपली कुल्फी तयार झालेली आहे. अशा नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. आणि हो, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. Thank you.